स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण आजचा आपला जो मुद्दा आहे तो मुंबई पोलीस भरती लेखी परीक्षा 11 तारखेला पेपर झाला आहे. त्या पेपरनं बऱ्याच जणांची झोप उडाली आहे भैया. कारण आपल्याला माहीत आहे की बरेच दिवस झाले मी तुम्हाला सांगतो पेपर अवघड येईल अवघड येईल, बऱ्याच जणांना अभ्यास केला नाही. आणि आपल्याला माहीत आहे की ग्राउंडमध्ये झालं की पोरगं जणू का असं वाटतं त्याला मी पोलीसच झालो, अशा प्रकारे जे जे भ्रमात होते त्यांची काल झोप उडालेली आहे. कारण मी तुम्हाला सांगणार आहे की परीक्षा जी आहे, कालचा पेपर आपण बघितला 11 तारखेचा, ती पेपर एकदम अभ्यास करणाऱ्याला एकदम सोपा गेला आहे आणि ज्यांचा अभ्यास झाला नाही त्यांच्या पायाखालची माती सरकली बाई. कारण तुम्हाला सांगत होतो पेपरचा अवघड जाणार सोपा जाणार, फक्त अभ्यास करा. आणि परीक्षा होणार की नाही होणार की नाही ह्या भ्रमात बरेच जण होते. या एकदाची पेपर झालेला आहे, मी तुम्हाला सांगत होतो परीक्षा होणार होणार होणार. आता बरेच जण काय म्हणायचे, अरे ही फेकतंय काय मी सांगतोय, पण मी तुम्हाला सांगत होतो अरे तुम्ही ज्या गोष्टीवर आपण सांगतोय त्या गोष्टीवर तुम्ही विश्वास जर ठेवला तर तुम्हाला 100% याच्यामध्ये यश येणार. मी तुम्हाला आजपर्यंत सांगत होतो आणि पाठीमागे देखील सांगत होतो. आता बऱ्याच जणांचा असा विषय झाला आहे, परीक्षा अवघड होती, कुठं काहीच होतं, असले कारण देण्यात बरेच विद्यार्थी मला कालपासून भेटलेले आहेत. कारण तुम्ही आता जर तुम्ही मला यूट्यूबवर जर आपलं जेवढं संबंध नसेल, यूट्यूबवर जर तुम्ही जास्त व्ह्यूज येत नसतील तर देखील मला असे बाहेर विद्यार्थी भेटतात आणि त्यांनी सांगितलं की सर आमचा पेपर असला अवघड होता, कुठं काय झालं. अरे मी असलं मी त्यांना सांगितलं, मी तुम्हाला आजवर सांगत होतो की 100% लेखीची परीक्षा मुंबईची लेखी होणार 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 आणि ती परीक्षा सुरुवात झालेली आहे. आज देखील पेपर झालेला आहे आणि आजचा पेपर लगेच आलेला माझ्याकडे, कारण की एक वाजल्या वाजल्या की परीक्षा संपते आणि त्यानंतर परीक्षेचे लगेच फोटो आपल्याकडे तयारच असतात. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे आणि लगेच प्रश्नपत्रिका मी लगेच सांगतो, प्रश्नपत्रिका अवघड होती का नाही, सोपी होती. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत होतो इतके दिवस परीक्षापत्रिका अवघड येणार सोपी येणार. त्यामुळे तुम्ही जर काय करा, इतके दिवस अभ्यास करत नव्हता आणि ह्याच्यात भ्रमात जास्त लोकांना सवय होती की मी अभ्यास करू का नाही, परीक्षा होईल का नाही, कुठं काय होईल का नाही, कुठं लायब्ररीला जायचं नाही, असली भानगडी केलं तुम्ही. आणि बरेच दिवस आता ज्यांना 50 पैकी 50 मार्क पडले ह्याला ग्राउंडला, तो विद्यार्थी काय भ्रमात की जाऊन ह्याला वाटायचं मी लेखी मारली म्हणजे कुठं सगळं काय बाजीच मारली कुठं, असं त्याच्या मनात जे संभ्रम होता. आता अजून बरेच जण कमेंट करतील, मला माहीत आहे, आता ह्याला काही फेकतंय काय माहीत नाही, बरेच जण कमेंट करतील. पण भाई मी तुम्हाला सांगतो की परीक्षा जी मुद्दा मी सांगत होतो परीक्षा होणार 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 आणि पेपर झालेला आहे, प्रश्नपत्रिका अवघड आली होती आणि बऱ्याच जणांचा घाम देखील निघालेला आहे, बऱ्याच जणांना नैराश्य आलं आहे. मी तुम्हाला इतके दिवस सांगत होतो प्रश्नपत्रिका गांभीर्य घ्या, परीक्षेचं गांभीर्य घ्या, तुम्ही घेतलं नाही. मी तुम्हाला कुठलं पुस्तक वापरायचं ते देखील सांगितलेलं आहे, ट्रिक्स सांगतो, तरी देखील तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करत नव्हता. उगाच काहीतरी सांगतंय काहीतरी सांगतंय म्हणून सोडून द्यायचा. तर अजून देखील वेळ आहे, तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता आपल्या हातामध्ये जे राहिले ती आता उद्या आज 12 परवा 13, आता पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालेला आहे. प्रश्नपत्रिका ज्यांनी लेखी कवर केली त्यांचा 100% सिलेक्शन झालेलं आहे. आता सांगतो कोणाकोणा सिलेक्शन झालं आहे, कोणाला किती मार्क पडलेत आणि कोणाचा किती स्कोर येतो आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो. मी उद्या सांगतो तुम्हाला किती तुम्हाला मार्क पडतील आणि मेरिट किती लागणार आहे ते देखील तुम्हाला सांगून टाकणार. त्यामुळे जर तुम्ही परीक्षेला जर गेला असाल, कालचा आणि आजचा जर कोणी पेपर दिला असेल तर आता उद्याचा एक पेपर राहिलेला आहे. आज ज्यांनी कालचा आणि आजचा पेपर दिला आहे त्यांनी लगेच फटाफट कमेंट करा, कारण की पटकन कमेंट करून सांगायचं सर मला एवढे मार्क पडलेत आणि मला माझं सिलेक्शन होईल का नाही, मला एवढे मार्क पडलेत होईल का नाही, एवढं तुम्ही सांगा. मी तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे म्हणजे आपल्याला कळतंय कोणाची किती लायकी आहे आणि कोण कितीवर पोचलेला आहे. आता बरेच जण आता मला बघायचे फक्त कमेंट करणारे जे आहेत ज्यांनी परीक्षा दिली का नाही, कारण की बरेच जण उगाचच कमेंट करायचे, आपण ती परीक्षा नसतं बी त्याचा पोलीस भरतीचे काय संबंध बी नसतंय, म्हणून उगाचच कमेंट टाकायचे खाली याला काय येत नाही माहीत नाही आणि असलं तुम्ही धंदे बंद करा रे. मी तुम्हाला इतके दिवस सांगत होतो. आणि आता राहिला मुद्दा तो पुणे कारागृह. पुणे कारागृह जे ग्राउंड आहे ते असं टफ जाणार आहे भाई, तुम्हाला सांगतो, कारण की बऱ्याच जणांचं जे असं झालं आहे, आता मी सत्य घटना सांगणार आहे काय विषय झाला आहे. आता बऱ्याच जणांचं ज्यांनी फॉर्म भरला आहे, आता माझ्या जे जवळ जे मित्र आहेत कमीत कमी 50 ते 60 पोरांचा सकाळपासून संपर्क आलेला आहे. 50 ते 60 मुलं मला सकाळपासून भेटलेली आहेत आणि त्यांचं मी सांगतो की सर आम्ही ग्राउंडला बंद केलं होतं जायचं, कुठं लेखी मुंबईची लेखी होईना आणि कुठं पुण्याचं ग्राउंड व्हायचं, असल्या जी बोलत होते ना खतरनाक. मी त्याच्यामुळे सांगतो बऱ्याच जणांचं आता टायमिंग बी हुकलेला आहे, टायमिंग बऱ्याच जणांचं चेंज झालेलं आहे, कारण की आपण जे सुरुवातीपासून ग्राउंडची तयारी करत असाल आणि त्यानंतर आता जे अकॅडमीवाले त्यांचा विषय वेगळा, जे अकॅडमीला होते विद्यार्थी जे कंटिन्यू अकॅडमी केली त्यांनी 100% त्यांचं सिलेक्शन होणार म्हणजे होणार लेखी परीक्षेसाठी. पुणे कारागृहाचे चेष्टा घेऊ नका मित्रांनो, कारण की पुणे कारागृहाचा आता टफ जाणार आहे. बऱ्याच जणांचं ग्राउंडमध्ये मार्क 100% कमी येणार आहेत, कारण तयारी सोडली मित्रांनी. आणि ज्यांनी ज्यांनी तयारी केली, ज्यांनी ज्यांनी 100% अकॅडमीला जोर लावून केलेला आहे, टिकून राहिले 100% ते 100% यांचं सिलेक्शन ह्यामुळे भरतीमध्ये होणार आहे. त्याच्यामुळे ह्याचा फायदा कोणाचा नाही, ज्यांनी प्रामाणिकपणे संघर्ष केला आहे, मेहनत केला आहे. नाहीतर औषे नऊशे गौशे ज्यांनी नुसतं फॉर्म भरला होता, भरती आली की जाऊ, भरती आली की जाऊ. आणि मध्ये तर काय विषय झाला की लॉकडाऊन पडलं, काय ते मध्ये आचारसंहिता लागली, इलेक्शन लागले, त्याच्यामुळे विषय बंद केला. बऱ्याच जणांना वाटलं की पुणे कारागृहाचा आता काय संपला विषय, काशा गुंडाळा. पण आता काशा गुंडाळा नाही, त्यांनी काशा बांधलेला आहे परत, आणि तोच काशा घेऊन आता परत आपल्याला मैदानात जायचं आहे. आणि ज्यांनी तयारी केली त्यांचं 100% सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळे याचा फायदा काय होणार आहे, बरेच विद्यार्थी ग्राउंडला कमी येणार आहेत, कमी विद्यार्थी ग्राउंडला येणार आहेत यावेळेस. आणि ह्याच्यामुळे फायदा काय होणार, ज्यांनी प्रॉपर तयारी केली त्यांचं 100% टायमिंग बसणार आहे, 100% त्यांचं सिलेक्शन होणार आहे, कारण गर्दी देखील कमी राहणार आहे आणि ह्याच्यामुळे बऱ्याच जणांचा फायदा झाला. ज्यांनी प्रामाणिकपणे पोलीस भरती करत आहेत त्यांचा 100% फायदा हा ह्याच्यामध्ये या गोष्टीमध्ये दिसून येत आहे, स्पष्ट दिसतोय. आता मला आणखीन एक सांगायचं की ज्यांनी ज्यांनी पोलीस भरतीची कारागृहाची जे कंटिन्यू ग्राउंडची तयारी करत होते त्यांनी देखील कमेंट करून सांगा की सर आम्ही ग्राउंडची तयारी करत होतो आणि आम्हाला 100% ह्याच्यामध्ये वेळ मिळालेला आहे, आम्ही 100% ह्याच्यामध्ये देऊन केलेला आहे. आता उद्या कधीही पुणे कारागृहाची ग्राउंडची तारीख पडू द्या, आम्ही ग्राउंड मारायला तयार आहोत. असे जे तयार असतील त्यांनी नक्की कमेंट करा, बघू कोणाच्यात किती दम आहे. आणि आपल्याला माहीत आहे 1600 मीटर मारायचा म्हणजे चेष्टा नाही, 1600 मीटरला कुठून कुठून घाम निघतो आपल्याला माहीत आहे. आणि 1600 मीटर मारायचं म्हणलं की बऱ्याच जणांचं असं होतं की आता बऱ्याच जणांनी मुंबईला तुम्ही बघितलं असेल पाठीमागं ग्राउंडला जे विद्यार्थी आले, ठाण्याला आले, ते नवीन जोश होता, म्हणजे उगाचच फॉर्म भरायचा, मित्रांना भरला पण मी भरला, ह्यानं भरला पण ह्यानं भरला, उगाच ह्याला मी याला सांगणार तू फॉर्म भर पोलीस भरतीचं, पोलीस भरतीचं काय अवघड नसतंय, ग्राउंड आणि लिखी असते. पण ज्यांनी तिथं सत्य परिस्थिती बघितली, जे ओरिजिनल विद्यार्थी ना पोलीस भरतीचे ओरिजिनल, त्यांनी 100% बघितलेलं असतं की ह्या विद्यार्थ्याला काय येतं आहे. तिथं ग्राउंडमध्ये गेल्यावर त्याची लायकी कळते, कारण 1600 मीटरला दोनच राऊंडमध्ये ग्राउंडच्या बाहेर निघालेला असतो, दोनच राऊंड, पहिला राऊंड मारला, पहिला राऊंड मारायचा चालू झालं की निम्यातच दमलेला असतं. म्हणजे 400 मीटर ट्रॅक आहे, 200 मीटर परत गेला तर ह्याचा धापा मारायला चालू, असले नमुने आलेले असते तिथं. आणि त्यानंतर ज्याचा नुसतं गोळा जात आहे, रनिंग तर काय गाजर येत नाही आणि 100 मीटरचं काय कळत नाही, कुठे पळत आहे, असं जरा बऱ्याच झालेलं आहे, नुसतंच गोळा टाकायला आलेले असतात आणि ज्या फक्त गोळा जात आहे म्हणून पोलीस भरतीला आला आहे, असं बऱ्याच जणांचं नमुने आले होते. आता विषय असा आहे की नमुने बिमुने सगळे कट झालेत, आता फक्त राहिले ओरिजिनल मटेरियल. आणि ओरिजिनल मटेरियल जर आपल्याला तिथं गाजवायचं असेल तर त्यांनी ज्यांनी ज्यांनी तयारी केलेली आहे त्यांचंच इथं नाणं गाजणार आहे, त्यांचंच नाणं इथं चमकणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की आता जे वेळ आलेली आहे आपल्याला पुणे कारागृह गाजवायची, ज्यांच्या हातामधून बाकीच्या कुठल्याही जिल्ह्याच्या संधी निघून गेली असतील, सगळं संपलेलं आहे. आता पुणे कारागृह आपल्याला गाजवायचं आणि नवीन पोलीस भरती संदर्भात मी वारंवार अपडेट देत राहणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना कळकळीची विनंती आहे भाऊ, तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, संपूर्ण माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनल देत राहणार आहे. त्यामुळे कुठलीही फेक माहिती आपल्या यूट्यूब चॅनल तसलं फेक धंदे बंद केलेत आपण, तसलं करत नाही, ओरिजिनल ते ओरिजिनल. आणि संपूर्ण माहिती मी तुम्हाला काल परवा सांगितलं आहे की मी स्वतः ग्राउंडवर जाऊन बघून आलेलो आहे. अचानक भयानक आपल्याला धप्पा दिलेला आहे आणि तो धप्पा म्हणजे पुणे कारागृह, तिथं संपूर्ण आखणी झालेली आहे, ग्राउंडची तपासणी झालेली आहे, पूर्णपणे ग्राउंडवर CCTV असणार आहे. म्हणजे कुठंही तुम्हाला कसलंही लफंगेगिरी करता येणार नाही, काय नाही काय नाही. फक्त तुम्हाला एकच राहायचं आहे की एकनिष्ठ राहायचं आहे, ग्राउंडशी एकनिष्ठ राहिला तो तुम्हाला 100% यश मिळणार आहे. आता आपल्याला फक्त 1600 मीटर, आता ज्यांनी ज्यांचा पुणे कारागृहाला फॉर्म आहे त्यांनी फक्त असल्या भानगडीत पडायला नाही. सर ॲडमिट कार्ड कधी येईल आणि कुठं आम्ही जायचं कसं, होईलच का आणि अजून काय गॅरंटी आहे का आणि GR आलायच का, आणि असले धंदे बंद करा. तर मग ज्यावेळेस तुम्हाला मी तुम्हाला सांगितलेलं आहे, लेखी परीक्षा देखील तसंच झालं होतं. लेखी परीक्षेला देखील विद्यार्थ्यांनी असल्याच बोबाटा उठीला, अजून ॲडमिट कार्ड ती नाही, कशी लेखी व्हायची नाही, अजून ॲडमिट कार्ड. अरे तुम्ही झाले ना 2-3 दिवसाचा लेखीचा घाशा गुंडाळा. आता उद्या शेवटचा दिवस आहे. आजचा तर पेपर झालेला आहे, कालचा देखील झालेला आहे, आता उद्याचा शेवटचा पेपर आहे. त्यानंतर लेखीचा विषय गुल, त्यानंतर मुंबईचं सिलेक्शन यादी थेट लेट आणि थेट असते विषय, कारण की परत बसायला नाही बोंबलत की आम्ही इथं राहिलो आणि आमचं एवढं दोन मार्क राहिलं. आणि असले 10-10 वर्ष तुम्ही जर पोलीस भरती करीत बसला तर तुमचं यश मिळणार नाही. जर तुम्हाला ओरिजिनल माहिती बघायची तर आपलं यूट्यूब चॅनल भैया सबस्क्राईब करा, कारण की फुल माहिती आपल्यापर्यंत असते आणि ओरिजिनल माहिती मी सांगतो. कुठलाही असलं फेक धंदा करत नाही. जर तुम्ही म्हणता हे आता असा विषय की यूट्यूबचा विषय, यूट्यूबवर काय असतं की बऱ्याच जणांना मोठा पाठीमागं डिजिटल बोर्ड असतंय, कुठं काय असतं, मग ह्याला लय माहिती आहे GR ह्याचं काय नसतं तर बराचसा ह्यातलं माहीत आहे मग, कारण की मी आजवर गेले 2-3 वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि आपण जी माहिती सांगितलेली एकदम रिअल. आणि आज माझ्या संपर्कात कमीत कमी दिवसांना 10 ते 15 पोलिसांचा संपर्क प्रत्येक जिल्ह्याचा असतो. प्रत्येक जिल्ह्याचं सर्कल आहे आपलं, त्याच्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचे अपडेट आपल्याला एका मिनिटात येते. कुठं जर काय मुंगी जर मेली तर आपल्याला कळतंय कुठं पोलीस भरती घडामोड घालणार आहे, कुठं ग्राउंडला विद्यार्थी येणार आहेत. संपूर्ण पोलीस भरती क्षेत्रात सांगतो, फक्त पोलीस भरती संदर्भात संपूर्ण अपडेट येत असते. त्यामुळे आता नवीन पोलीस भरती देखील सांगणार आहे किती जिल्ह्याला कुठल्या जागा असणार आहेत. संपूर्ण जिल्ह्याचा GR आपल्यापर्यंत येत असतात. फक्त आपल्याकडं एवढं नाही की डिजिटल बोर्ड नाही, कुठं तुम्हाला दाखवण्यासाठीच काय माध्यम उपलब्ध नाही. त्याच्यामुळे तुम्ही म्हणत असाल की ह्याचं काय खरं असतंय आणि काय आपण सांगतोय. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की एकदम अशा गोष्टी घडत असतात की आपल्याला देखील कळत नाही कधी आलं आणि कधी गेलं. एखाद्याचा काळ असतो, तो काळ गावजायला वेळ लागत नाही, कारण बरेच दिवस झाला आता नवीन पोलीस भरती देखील बोबाटा उठलेला आहे. आणि बोबाटा म्हणजे काय तसलं फेक नसतंय. ही बोबाटा जे देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये आजपर्यंत तीनदा पोलीस भरती झालेली आहे आणि आता ही जी पोलीस भरती असणार आहे ती एकदम मोठी भरती असणार आहे. आजपर्यंत आपण रिक्त पदांच्या भरती बघितलेली आहे. आता जे आहे ते खुली पोलीस भरती आहे, नवीन पदं जे आहेत नवीन पदं रिकामी केलेली आहेत आणि नवीन पदं भरण्याचं काम जे आहे ते या देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकच लक्षात घ्यायचं आहे, तुम्ही फक्त यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा रे. फक्त मी तुम्हाला कट ऑफ काय लागणार, मेरिट काय लागणार, तुमचं काय काही असू द्या भानगड तुमची, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर माहिती विचारत जावा, कमेंट करत जावा, त्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण अपडेट येतच असते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. पुणे कारागृहाचं तर सांगितलेलं आहे, मुंबईची लेखी परिषद देखील घडामोड सांगितलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आणखी तुम्हाला काय अतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनल कमेंट करून सांगू शकता. कसल्या तुम्ही कमेंट करा, फालतू करा, काय नाही, आपल्याला काय फरक पडत नाही. आपण जे आपलं काम जे आहे ते प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आता मला बरेच दिवस, आता 3 वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. कसले बी कमेंट टाकतात, काय बी करतात, म्हणजे या काय म्हणजे असं हीच नाही तीच नाही ना. अरे तुला काय करायचं आहे, तुला फक्त पोलीस भरती संदर्भात मतलब, मी काय दुसरं तुला माहिती सांगितलं का? तर पोलीस भरतीची घडामोड कधी घालणार आहे, कधी अपडेट येणार आहे ते देखील तुम्हाला सांगत आलेलो आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन करा, तुम्हाला संपूर्ण अपडेट मिळत राहील. आता मुंबईची लेखी परीक्षा आपण संध्याकाळी त्याच्यावर मी विश्लेषण सांगणार आहे, कशा प्रकारे मुंबईची लेखी परीक्षेसंदर्भात तिन्ही पेपरचं विश्लेषण सांगणार आहे, किती मार्काला कुठला पेपर होता, पुणे कारागृह शहर चालक. आता संपूर्ण अपडेट तुम्हाला देत राहणार आहे. फक्त परीक्षा उद्या दिवस संपू द्या, मग बघा आपला कार्यक्रम कसा असणार आहे आणि मेरिट काय जाणार आहे. आणि ज्याचा ज्याचा ह्याच्यामध्ये कार्यक्रम वाजणार आहे त्यांनी आता समजून जायचं की आपला कार्यक्रम झालेला आहे. सर इतके दिवस सांगत होते ते आपण काय मनावर घेतलं नाही. आता आपला 100% कार्यक्रम व्हायची गरजच आलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.